नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक नगर महाड येथे. आज आपण संपूर्ण महाड दर्शन करूया. महाडमधील ऐतिहासिक, सांस्कृतिक ह्या सगळ्या जागा मी तुम्हाला दाखवतो. आज आपण संपूर्ण महाड दर्शन करूयात, पाहूया रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी महाड. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सगळे सुंदर असे सह्याद्री पर्वत आहे आणि इकडे हे जे बस स्थानकाची इमारत बनते आहे हे महाडचं नवीन बस स्थानक आहे जे बांधल्या जात आहे. खरं तर अगदी मोठं आहे, कारण मी काल जेव्हा इकडे आलो, मी काल 5 वाजता इकडे पोहोचलो संध्याकाळी, तर इथेच बस थांबली होती आणि इकडनं समोर जाणार तर मग महाड शहरासाठी रस्ता आहे. तिकडे जुनं बसस्थानक म्हणजे आत्ताचं जे सध्या चालू आहे ते बसस्थानकसुद्धा आहे, ते मी दाखवतो तुम्हाला. बघा, इथे ही बस थांबलेल्या असतात आणि समोर आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे महाड बसस्थानक. हे आहे महाडचं बसस्थानक. हे असं काहीसं दिसतं बघा. आणि ना आपण इथनं चालतच जाऊयात. असे इथे बरेच लोक थांबतात मुंबईसाठी. खरं इथे शैक्षणिक सहलच्या बस सुद्धा आहे. कल्याणसाठीची बस आहे जी शिवथरघळ कल्याण असे जाते. या भागातही थांबल्या आहेत बसेस, कर्जत, महाड. आत्ता सध्या जेमतेम 8 वाजतायत. आता आपण बाजारपेठेकडूनच जाऊयात महाडच्या चवदार तळ्याकडे. बघा, डेपो आहे बहुतेक.
बस निघाली. बरेच हॉटेल्स आहे जाताना दिसतील तुम्हाला. बघा इथनं तुम्ही कुठे म्हणजे जायचं असेल तर हे ऑटो घेऊ शकता. अगदी चवदार तळ्यालाही जायचं असेल तर इथनं तुम्ही जाऊ शकता. सकाळची वेळ आहे त्यामुळे सगळे असे हॉटेल्स वगैरे जे आहेत गोष्टी आता उघडत आहेत. हे बघा इथे फलक आहे ज्यात लिहिलं आहे या भागामध्ये काय काय आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि चवदार तळे क्रांतीस्तंभ, ह्या सगळ्या गोष्टी इकडे आहेत. तर आपण याच रोडने जाऊया. खरं तर याच्या मागचा रोड MG road आहे, तिकडे नाही जाता येतो. आणि हा जो सरळ रोड आहे इथनं काही नाही एक 10 मिनटं तुम्ही चालत गेलात तरी आरामात तुम्ही चवदार तळ्याकडे पोहोचू शकता. स्वच्छता सुरू आहे सगळीकडे, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाड सुंदर महाड. इथे बघा संत शिरोमणी रोहिदास महाराज सभागृह आहे महाड नगर परिषदेचं. इथनं मुंबई, पुणे आणि I think Ratnagiri आणि रायगड जिल्ह्यातले सगळ्या तालुक्याची कनेक्टिव्हिटी महाडकडे आहे. म्हणजे इझिली तुम्ही इथनं जाऊ शकता, बसेस उपलब्ध आहेत. या मार्गाला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असेच म्हणतात. आणि जाताना इकडे महाड नगर परिषदेतर्फे इथे राजमाता जिजाऊ उद्यान आहे, जिथे राजमाता जिजाऊंची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे. हे बघा, ती चप्पल काढूयात पटकन. हे खरं उद्यान आहे. हे बघा अगदी सुंदर ना. वंदन करा, प्रणाम करा. खाली लिहिलं आहे बघा, राजमाता जिजाऊ शहाजी राजे भोसले, पौष शुद्ध पौर्णिमा पुष्य नक्षत्र जन्म पौष पौर्णिमा शके 1518, गाव सिंदखेड राजा बुलढाणा. आणि निर्वाण ज्येष्ठ वद्य नवमी शके 1596, गाव पाचाड, तालुका महाड, जिल्हा रायगड. आपण जाऊन पाहूया, म्हणजे तिकडे जाता आलं तर मग मी नक्की तुम्हाला ते दाखवेल. आता राजमातांना वंदन करा, प्रणाम करा. इकडे थोडे लहान मुलांचे खेळणी वगैरे आहे. खरं मोठं उद्यान आहे सुंदरसं, महाड शहरामध्येच आहे. आणि तुम्ही चवदार तळ्याकडे जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला हे दिसेल. इकडे एक बँकही आहे, सारस्वत बँक. आणि प्रत्येक चौकांमध्ये ऑटो स्टॉपसुद्धा आहेत. तर आपण ऑटोने नाही जात आहोत, पण can definitely ऑटोने तुम्ही जाऊ शकता. एक 10 ते 15 मिनटं लागतात. म्हटलं आपण सगळं दाखवत जावं.
तर हे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक महाडचं. इथे महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, प्रतिमा आहे आणि महत्त्वपूर्ण चौक आहे. इकडे महाडचे प्रशासकीय भवन सुद्धा आहे, अर्थात नगरपालिका याच भागामध्ये आहे. तिकडे श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, नगर परिषद महाड आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. मी ती मोठी प्रतिमा ही तुम्हाला दाखवतो. आधी महाराजांना वंदन करा, प्रणाम करा. सुंदर प्रतिमा ना. आता इकडे समोर जाणार तर मी पटकन तुम्हाला ही प्रतिमा दाखवतो आणि मग आपण समोर निघूयात. बघा, इथे आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची ही संपूर्ण अश्वारूढ अशी प्रतिमा जी महाड शहरामध्ये आहे. या स्थानाला छत्रपती शिवाजी महाराज चौक असंही म्हटलं जातं. आता आपण निघूया पटकन इकडनं आणि चवदार तळ्याकडे जाऊया. इकडनं रस्ता आहे खरं तर असं. या चौकामध्येही अनेक छोटे हॉटेल्स आहेत, वेगवेगळे शॉप्स आहेत. बघा किती सुंदर दिसते ना ही प्रतिमा, अगदी उत्तुंग आहे. महाड नगर परिषद, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक. आणि आपण महाडच्या प्रसिद्ध अशा चवदार तळ्याकडे येऊन पोहोचलो. खूप छान दृश्य. मी रात्री इकडे थांबलो होतो. या भागात ना श्रीराम मंदिर आहे. हा आहे वीर बापूराव जोशी चौक. स्कूल बस आहे खरं तर. हे बघा, या भागात ना आहे चवदार तळं, प्रसिद्ध असं. हे बघा, हा आहे ऐतिहासिक असा प्रसिद्ध असा चवदार लेक किंवा चवदार तळं असं आपण म्हणतो. तर चला जाऊया आणि हे महाडचं चवदार तळं पाहूया. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह केला होता 20 मार्च 1927ला. तत्कालीन म्हणजे त्या काळामध्ये अस्पृश्य समाज, अस्पृश्य गणला गेलेला समाज, महार किंवा मातंग किंवा आपण SC ST म्हणूया, तर त्यांना पिण्याच्या पाण्याचे अधिकारच नव्हते. पाणी सार्वजनिक ठिकाणांहून ते घेऊ शकत नव्हते आणि त्यासाठीचा हा संघर्ष होता आणि त्यासाठी बाबासाहेब इकडे महाडला आले होते. तिकडे जाऊया आणि बाबासाहेबांना वंदन करूया. चला.
सुंदर दृश्य ना. आणि इकडे असं लाईट लागले, स्ट्रीट लाईट, रात्री खूप छान दिसतं आणि घरही खूप सुंदर आहे या भागात. तर एक खूप छान गोष्ट आहे, इथे ना सहलींसाठीच्या गाड्या येतात, ज्यांच्या शैक्षणिक सहल असतात. हे बघा, ही वाळूज प्रशाला, वाळूज तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूरमधून आली आहे. इथे श्री गणरायांचं एक मंदिर सुद्धा आहे, नंतर तुम्हाला दाखवतोच. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग. हे बघा, महाड नगर परिषद, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे. या स्थानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं म्हणतात. हे सुंदर असं तोरण केलं आहे त्यांनी, इन्स्पायर्ड बाय साचे स्तूपा. साचे स्तूपाचे जे तोरण आहे तशा प्रकारचं इथे आहे बघा. या पायऱ्यांवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी अस्पृश्यांच्या मूलभूत मानवी हक्कांसाठी पाणी प्राशन करून सत्याग्रह केला. मूलभूत हक्कही नव्हते पाण्याचे. हे बघा, या पायऱ्यांवरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या असंख्य अनुयायांसह 20 मार्च 1927 रोजी पाण्यासाठी सत्याग्रह केला. हे ते चवदार तळे. हे बघा, आज खरं तर यातलं पाणी कोणी पित नसावं, पण त्या काळामध्ये पाण्याचे किती हाल होते ना. हे पाणी आहे. छान ना? वंदन करा या स्थानाला, प्रणाम करा. चला पटकन बाबासाहेबांना वंदन करूया. आत्ता खरं उजेड आला आहे या प्रतिमेवर, सो मी परत आलो आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बाबासाहेबांना वंदन करा. 20 मार्च 1927 साली इथेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या असंख्य अनुयायांसमवेत इथे येऊन त्यांनी याच तळ्याचे पाणी प्राशन केले आणि ऐतिहासिक अशी क्रांती घडली. आणि आपण महाडच्या क्रांतीभूमीकडे येऊन पोहोचलो. इथे माता रमाई विहार आहे, सुंदर वाचतो ना. या एरियाला भीमनगर असे नाव आहे आणि इकडे आहे क्रांतीभूमी. आणि इकडे जाणार तर इकडे दापोलीकडे जाण्यासाठी रोड आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातूनही तुम्ही इकडे येऊ शकता. महाडच्या चवदार तळ्याला आपण गेलो आणि तिथनं आपण इकडे येतो आहोत. सो इथे एक फलक आहे, क्रांतीभूमी. का म्हणतात क्रांतीभूमी सांगतो मी तुम्हाला. हे बघा ना. तर हीच ती क्रांतीभूमी, ते फलक लिहिलं पहा, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927ला स्त्री जातीला व दलित बहुजनांना म्हणजे त्या काळात अस्पृश्यांना हीन लेखणाऱ्या आणि त्यांचे शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय स्वातंत्र्य नाकारणाऱ्या म्हणजेच मानवतेला कलंकित करणाऱ्या मनुस्मृती ग्रंथाचे आपल्या हजारो अनुयायांसमवेत जाहीर दहन केले व समता, स्वातंत्र्यता आणि बंधुत्वाच्या न्यायासाठी रणशिंग फुंकले. तर महामानवास कोटी कोटी प्रणाम. ते ॲक्च्युली इथेच त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. ते हे स्थान मूकनायक ते महानायक, बहिष्कृत भारत ते प्रबुद्ध भारत, विधिलिखित ते संविधान रचित अशी बाबासाहेबांची महागाथा. सौजन्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन विकास संस्था, महाड क्रांतीभूमी, रायगड. दिनांक 25 डिसेंबर 2010 रोजी त्याचं अनावरण केलं आहे फलकाचं. आणि हे ते स्थान, विचार करा, इथनं क्रांतीची सुरुवात होते. ही ती जागा. 25 डिसेंबरला बाबासाहेब इकडे आले, त्यांनी इथे मनुस्मृतीचं दहन केलं. त्यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते होते, त्यांचे अनुयायी होते. ही ती भूमी आहे खरं तर. इथे तो स्तंभ आहे, खूप मोठा असा स्तंभ, अशोक स्तंभासारखाच, त्यावरही अशोक चक्र आहे. इथे आपण चप्पल काढूया, मी तुम्हाला दाखवतो हे स्थान. वंदन करूयात आपण. या 52 फुटे क्रांतीस्तंभाच्या तळाशी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत. त्याचे पावित्र्य जपणे सर्वांचे कर्तव्य आहे. बरोबर लिहिलं आहे. ओके, याच्यात बाबासाहेबांच्या अस्थी सुद्धा ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे इथे चप्पल काढूनच जा. आणि शक्यतो हे स्थान ना, मला वाटतं आता सकाळची वेळ आहे, इथे ना साफसफाई असणे गरजेचं आहे, त्यामुळे इथे कचरा करू नये. <clears throat> आता या क्रांतिस्तंभाला वंदन करा. आणि मी आता येऊन पोहोचलो आहे अगदी महाडच्या अगदी जवळ, ऑलमोस्ट 2 ते 3 किलोमीटर अंतरावर. ह्या आहेत गांधारपाले बौद्ध लेण्या. महाडमध्ये सगळ्यात प्राचीन काही असेल तर या आहेत गांधारपाले बौद्ध लेण्या. इथे अगदी सुंदर अशा 30 लेण्या आहेत. त्यातील प्रथम क्रमांकाची लेणी मला खूप आवडली. त्यात भगवान बुद्धांची खूप भव्य अशी प्रतिमा आहे. आणि इथे तुम्ही चैत्य पाहू शकता, त्याचबरोबर स्तूप आहेत आणि भगवान बुद्धांच्या प्रतिमा आहेत. ही लेणी खरं तर सांगितले जाते की बौद्ध धर्मीय कंबोजवंशीय राजा विष्णुपुलित यांच्या कारकिर्दीत इसवी सन 130च्या आसपास या लेणीची निर्मिती झाली आहे आणि अनेक राजे महाराजांच्या दानपुण्यातून ती बांधण्यात आली आहे. या लेणीवर मी एक वेगळा व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. आता आपण इतरही महाडमधल्या अनेक जागा आहेत त्यासुद्धा पाहूयात.
तर महाडच्या गंधारी नाक्याकडे मी आहे आणि इथे एक सुंदर ऐतिहासिक असं युद्ध स्मारक सुद्धा आहे. हे बघा, आता तर याची पडझड झाली आहे, याच्यावर काही शिलालेख पण नाही आहे खरं तर, पण याला युद्ध स्मारक असेच म्हणतात. वा, वर खूप सुंदर यावर नक्षीकाम सुद्धा आहे आणि त्यावर असं अर्धचंद्रही दिसतो. तुम्हाला सांगा, तुम्हाला काही माहिती आहे का, हे ब्रिटिश काळातलं युद्धाचं स्मारक आहे का, वर्ल्ड वॉर 1, 2 समथिंग असं काही? बघा, सुंदर ना. आपण आज करतो आहोत संपूर्ण महाड दर्शन आणि त्यानिमित्त मी ह्या सगळ्या जागा पाहतो आहे. पहा, हो, याच्यामध्ये लिहिलं आहे खरं तर वॉर समथिंग, पण I don't know, याच्यावर दिसत नाही हे काय आहे. वॉर आहे एवढं तरी दिसत आहे. हे बघा, 1920 दिलंय का? Don't know. चल, छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं इथे आहे महाडची नगरपालिका, नगर परिषद. हे बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, महाड नगर परिषद. केवढं मोठं कार्यालय आहे ना, आणि खूप प्रशस्त इमारत आहे. हे बघा, ही नगर परिषद आहे महाडची. इकडे समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग अंतर्गत महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था काय ते तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही सुंदर अशी पूर्णाकृती प्रतिमा आहे आणि हे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक. आपण करतो आहोत महाड, संपूर्ण महाड दर्शन. याच्यावर वेगळा व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आता आपण निघूया. खूप मोठी इमारत आहे ही. यात लायब्ररी आहे, त्याच्यानंतर यात नाट्यगृह आहे, त्यानंतर यामध्ये बाबासाहेबांचं संग्रहालय आहे, जे महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाशी निगडीत फोटो वगैरे सगळं तिकडे त्यांच्या त्या संग्रहालयात ठेवलं आहे.
तो तुम्ही पाहू शकता. चला निघूया आता. आपण आज करतो आहोत संपूर्ण महाड दर्शन आणि आम्ही महाडच्या बाजाराकडे येऊन पोहोचलो. महाड शहराचा बाजार म्हणजे मेन रोडच आहे खरं तर, जिथे कपड्यांचे दुकान आहेत, ज्वेलर्स आहेत, जनरल स्टोअर्स आहेत आणि अनेक दुकानं आहे खरं तर. याला महाडचे बाजारपेठ म्हणून सुद्धा ओळखले जाते. दुकानच दुकानं आहे सगळीकडून. आपण आज संपूर्ण महाड दर्शन करतो आहोत, त्यानिमित्त हे बाजारपेठ आपण पाहतो आहोत. बघा बरेच दुकान आहे खरं तर. तर इथे आहे महाड नगर परिषदेची प्राथमिक शाळा क्रमांक 1. आता ही खरं बंद झाली, पण पूर्वी ही शाळा इथे होती, आता ही थोडी समोर शिफ्ट झाली असं म्हणतात. महात्मा गांधी मार्ग आहे हा महाडचा, म्हणजे खरं तर मुख्य बाजार.
पेठच.
आणि आता येऊन पोहोचलो आहे, हे आहे स्वातंत्र्यवीर सावरकर चौक. इकडे जाणार तर वीरेश्वर भगवानांचं मंदिर आहे, आझाद मैदान आहे आणि हा खरं तर सावरकर चौक आहे.
महाडमधला.
महाडच्या वीर सावरकर चौकातून थोडं समोर आलात की इकडे आहे ही सावित्रीबाई फुले नगर परिषद शाळा क्रमांक 2. ही ऐतिहासिक इमारत आहे. हे बघा, तुम्ही इकडे शिकला आहात का, शिक्षण घेत आहात का, हे मला नक्की सांगा. सुंदर. आणि आज खरं तर मी ज्या दिवशी शूट करत आहे आजची 3 तारीख आहे, क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म दिवस आहे आजचा. सावित्रीबाई फुले महाड नगर परिषद शाळा क्रमांक 2, स्थापना आहे 1 एप्रिल 1897ची. बघा ही शाळा आहे इकडे, I think जुनी इमारत आहे याची. सुंदर. तुम्ही इकडे शिकला असणार तर मला नक्की सांगा. 5वी 6वी 1ली 3री 2री असं लिहिलं आहे इथे. इकडे ॲक्सिस बँक आहे महाडची आणि हे जे आहे ना इकडे समोर गेलास तर महाडचं डाकघर आहे, पोस्ट ऑफिस. महाडचा पिनकोड आहे 402301. हे बघा इथनं वर जावं लागतं खरं तर, तर मी तुम्हाला नुसतंच दाखवतो. हे बघा हे असणार आहे वरचं हे जे आहे ते पोस्ट ऑफिस आहे बहुतेक. मोठी इमारत आहे आणि ते किती पोळे लागले ते मधमाशांचे. हे बघा इकडे आता वरनं काही दाखवत नाही पण इकडे वर आहे म्हणतात. अच्छा, या एरियाला ना जुनं पोस्ट असं म्हटलं जातं. हां, पहिलं पोस्ट ऑफिस होतं इकडे. तर हे जे चौक आहे ना याला डॉक्टर न य उर्फ काकासाहेब चितळे चौक असं नाव आहे.
तर संपूर्ण महाड दर्शनाच्या या पहिल्या भागामध्ये एवढंच. आपण लवकरच संपूर्ण महाड दर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये भेटूया, जिकडे आपण महाड शहरातील सर्वधर्मीय धार्मिक स्थानांचे दर्शन करूया.
तोपर्यंत हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच संपूर्ण महाड दर्शनाच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.